नमस्कार मंडळी, आज म्हटलं पौष्टिक बाजरीच्या आंबोळ्या कराव्यात. तर त्यासाठी एका बाउलमध्ये मी एक कप बाजरीचे पीठ घातले, एक छोटी वाटी बारीक चिरलेला कांदा, एक छोटी वाटी गाजर बारीक चि किसलेले, एक छोटी वाटी टमॅटो बारीक चिरलेला, कोथिंबीर बारीक चिरलेली घातली एक छोटी वाटी, मीठ चवीनुसार घातलं, हळद घातली. हे पीठ जर जुनं असेल तर त्यात दोन चमचे तांदळाचे पीठ घालायचे, तर आमचे हे ताजे होते म्हणून मी घातले नाही. त्यानंतर दोन कप पाणी लागलं त्याला. तुम्ही तुमच्या पिठानुसार घालू शकता किती पाणी लागतं पाहून पातळ करण्यासाठी, आणि पातळ केलं तरच आंबोळी छान येते. तर मी छोटे छोटे इथे आंबोळ्या घालून घेतल्या. तेल कांद्याला लावून पसरवून घेतलं आधी आणि मग आंबोळी घातलेले. त्यानंतर ते झाकून ठेवलं. तीन मिनटं झाकल्यानंतर खूप छान झाली, परतायला आली. परतल्यानंतर खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व केली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असंच पौष्टिक नाश्ता करून पहा, सर्वांना आवडेल. तर धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. Bye bye.